अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाच्या वतीने आदर्श ग्रामविकास अधिकार पुरस्कार जाहीर. नानासाहेब चव्हाण यांचे ठिकठिकाणी सन्मान व सत्कार. छत्रपती संभाजीनगर लाडगाव हिवरा येथे कार्यरत असलेले ग्रामपंचायत अधिकारी नानासाहेब यशवंतराव चव्हाण यांना सन 2021-22 या वर्षात कन्नड तालुक्यातील पिंपरखेडा, नादरपूर, नाचनवेल या गावांमध्ये शासनाच्या विविध योजना आदर्शपणे, पारदर्शकपणे राबविल्याबद्दल महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाच्या वतीने त्यांच्या प्रभावीपणे योजना राबविल्याबद्दल दखल घेऊन त्यांना आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार जाहीर केलाय. त्यांच्या या पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल विविध क्षेत्रातून पदाधिकारी, ग्रामस्थ, पत्रकार बांधवांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. भव्य सत्कार सन्मान करण्यात आले. नानासाहेब चव्हाण यांनी ज्या गावांमध्ये कर्तव्य कार्यरत सेवा केली त्या ठिकाणी मिळालेल्या वेळेमध्ये त्यांनी उल्लेखनीय व प्रभावीपणे कार्य केले. गावामध्ये जनतेचे सहकार्य असले आणि एकोपा असला तर आदर्श गाव होऊ शकतो, हाच माझा प्रयत्न आहे आणि हेच उद्दिष्ट समोर ठेवून मी प्रामाणिकपणाने गेल्या अनेक वर्षापासून कार्य करीत आहे, असे मत देखील त्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. ग्रामपंचायत लाडगाव हिवरा, तालुका छत्रपती संभाजीनगर सरपंच जयश्री गजानन बागल, उपसरपंच लक्ष्मी लक्ष्मण बागल, ग्रामपंचायत सदस्य संतोष बागल, सोमनाथ बागल, लक्ष्मण बागल, विलास इत्थर, भाऊसाहेब धाडगे, गजानन बागल, कृष्णा बागल, सुभाष बागल, राधा किसन इत्थर, मनोज गाडेकर, भरत शेजवळ, शिवाजी बागल, सहशिक्षक तान्हाजी लांडे यांनी अभिनंदन केले.
मी नानासाहेब यशवंतराव चव्हाण, ग्रामपंचायत अधिकारी, लाडगाव हिवरा या ठिकाणी आज रोजी कार्यरत असून मला सन 2021-22 या वर्षाचा राज्यस्तरीय आदर्श ग्रामपंचायत अधिकारी म्हणून महाराष्ट्र शासनाने पुरस्कार जाहीर केलेला आहे. सदर पुरस्कार हा मी 2021-22मध्ये ग्रामपंचायत पिंपरखेडा, नाचनवेल व नादरपूर या ठिकाणी उल्लेखनीय असे कामं केल्यामुळे केलेल्या कामाची शासनाने दखल घेऊन हा पुरस्कार मला दिलेला आहे. हा पुरस्कार घेत असताना शासनाच्या विविध योजना या गावामध्ये मी प्रभावीपणे अंमलबजावणी ही गावकऱ्यांच्या सहकार्याने, अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावीपणे अंमलबजावणी केलेली आहे.
तुम्ही जे आता पुरस्कार घेतला, तुम्ही भरपूर मेहनत केली, पण आता त्या मेहनतीचे तुमचं समजा फळ भेटलं, पण अजून इथून पुढे तुमची अशी काय इच्छा आहे?
हा पुरस्कार मिळाल्यामुळे एक नवचैतन्य ऊर्जा मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि आज रोजी जे शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केलेलं आहे, या अभियानामध्ये ग्रामपंचायत लाडगाव हिवरा येथील ग्रामस्थांच्या मदतीने, ग्रामपंचायत कार्यकारी मंडळाच्या मदतीने त्या ठिकाणी देखील आम्ही उल्लेखनीय कार्य करून त्या ग्रामपंचायतला देखील जिल्हा, तालुका स्तर, जिल्हा स्तर, राज्यस्तरापर्यंत पारितोषिक मिळण्याचा मानस आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे. हे सर्व करत असताना सन 21-22, 22-23 या आर्थिक वर्षामध्ये मला जे ज्या क्षेत्रातून सहकार्य मिळालं त्यामध्ये ग्रामपंचायत कार्यकारी मंडळ असेल, आजी माजी सर्व पदाधिकारी असतील, पत्रकार बांधव असतील व आमचे संघटनेचे मित्रमंडळी असेल, आमचे ग्रामसेवक बांधव असतील, त्याचप्रमाणे युवक मंडळ असेल, तरुण मंडळ असेल, या सर्वांचं जे काही योगदान मिळालं, सहकार्य मिळालं, मी त्या सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो.
जेवढे गावाला तुम्ही समजा राहिलेले त्या गावाला असे काय शुभेच्छा देणार का बुवा तुम्ही गावाचा तुम्ही जे विकास केला त्याच्यासाठी?
मी एकच ध्येय ठेवलेलं आहे. मला आज 28 वर्ष सेवेमध्ये पूर्ण झाले, तर हे कार्य करत असताना मी 2002-3मध्ये पैठण तालुक्यातील आखातवाडा ग्रामपंचायतीला देखील संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान हे तालुका स्तर, जिल्हा स्तर व विभागा स्तरापर्यंत पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला होता. सन 21-22मध्ये देखील ग्रामपंचायत पिंपरखेडा या ठिकाणी RR आबा पाटील स्वच्छ सुंदर गाव स्पर्धेमध्ये स्मार्ट ग्राम व्हिलेज या गावाला जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळाला. नाचनवेल या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर आम्ही आयोजित करून केलं होतं. तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचा जो उपक्रम होता हर घर नर्सरी, या अभियानांतर्गत आम्ही प्रत्येक घरी 25 रोपं तयार करून आज रोजी प्रत्येक शेतकऱ्याकडे घरी हादग्याची फुलं आणि शेवग्याची झाडं हे प्रत्येक कुटुंबाकडे आहे. त्यांचं मला फार समाधान आहे. नादरपूर या ठिकाणी आम्ही विविध असे उपक्रम घेतले. वृक्ष लागवड असेल, गावात स्वच्छता असेल, सिंचनाची कामे असेल, MREGSची कामं असेल, असे हे कार्य करत असताना त्यापासून बऱ्याचशा जनतेला त्याचा लाभ झाला. शासनाच्या योजना ज्या असेल त्या गोरगरिबापर्यंत पोहोचवल्या. यामध्ये फार मोठं मला समाधान लाभलेलं आहे आणि या सर्व कार्य करत असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांचं, मित्रमंडळीचं वेळोवेळी मला या ठिकाणी मार्गदर्शन मिळालेलं आहे. मी नानासाहेब यशवंतराव चव्हाण, ग्रामपंचायत अधिकारी, लाडगाव हिवरा तालुका.